ASHTI तालुक्यातील बिडसांगवी येथील पीर साहेब यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. बुधवार दिनांक सोळा रोजी भव्य छबिना मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी दर्ग्यात गुळाचा मलिदा वाहत चादर शाल अर्पण करण्यात आली. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात दर्गापासून ते पाटील गढीपर्यंत मिरवणूक उत्साहात पार पडली. दर्गा परिसरात विद्युत रोषणाईनं भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी युवा नेते जयदत्त भैया धस आणि संजय गाढवे यांच्या उपस्थितीत कुस्ती आखाडा संपन्न झाला. यावेळी सरपंच नंदकिशोर करांडे, सतीश झिंजुरके, उपसरपंच धामणगाव बबनराव कराडे, सुभाष तात्या गणगे, बारकू ढोबळे, कल्याण मोहोळकर, संतोषाबा करांडे, सोमनाथ घुले, कृष्णा पानतावणे, महादेव चव्हाण, संपत ढोबळे, दादा साळवे, सुदाम मोरे, संदीप करांडे, विकास तात्या साळवे, रफिक शेख, रामदास गणगे, विठ्ठल नरवडे, शरद पाटील, पैलवान जालिंदर पोकळे, अशोक पोकळे तसेच पंचक्रोशीतील पैलवान उपस्थित होते. ASHTI पोलीस स्टेशनचे शिंदे बीट अंमलदार वाणी पोलीस काळे यांनी चोख बंदोबस्त केला होता आणि उरूस शांतपणे पार पडला. Tejwarta प्रतिनिधी विकास साळवे, बिडसांगवी, ASHTI.
असं गावामध्ये गाव एक आहे मऊगाव. असं गावामध्ये गाव एक आहे मऊगाव. तिथं धर्माने भीमराव सख्खे भाई ग. तिथं धर्माने भीमराव सख्खे भाई ग. गावामध्ये गाव आहे मऊगाव. गावामध्ये गाव आहे मऊगाव. तिथं धर्माने भीमराव सख्खे भाई ग. तिथं धर्माने भीमराव सख्खे भाई ग.
मैदानासाठी उपस्थित आहेत. हे कुस्ती मैदान त्यांचं स्वागत करतात. सचिन खुर्दा, नितीन खुर्दा, सई चावल सारख्या अनेक पैलवानशी तगड्या कुस्त्या केल्या. का बीड जिल्हा सोन्याचं पार मिळवून दिला. सत्त्याण्णव किलो वजन गटात कीर्तिमानी केली आणि कीर्तिमानी केल्याने बेळगावला त्यांचं सिलेक्शन झालं आर्मीमध्ये. तिथं अनेक पैलवान घडवण्याचं काम केलं. असे नवनाथ भगत देशमुख त्यांचं गाव या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करतात. आप आए बाहर आई.
कर चले हम पिता जानत न साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
वा वा, कुस्ती कुस्ती लावून टाका.
हो, शरण शरण हम हनुमंता तुम्हाला रामदूता आहे भक्तीच्या त्या वाटा मज दावा सबटा. या बजरंग बलीच्या अशोकांना पोकळे, विजय पोकळे यांच्या हातातील पैलवानासाठी कुस्ती लावायच्या अगोदरच एक हजार रुपये इनाम आलेला आहे बघा अशोकांना पोकळे यांच्याकडून, बरोबर का? मानाची कुस्ती आहे ते.